मुंबईतल्या दहिसरच्या युनिव्हर्सल स्कूलमध्ये एक अजब प्रकार पाहायला मिळतोय. कोणत्याही प्रकारची कल्पना न देता दरवर्षी 12% फी वाढ इथे केली जाते आणि या फी वाढी विरोधात आवाज उठवला तर शाळेतून धमक्या दिल्या जात आहेत, असा आरोप पालकांनी केला आहे. वाढीव फी भरली नाही आणि शाळेविरोधात तक्रार जर केली तर तुमच्या मुलांना शाळेतून काढून टाकू असा दम शाळेकडून दिला जातोय. त्यामुळं आता शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी लक्ष घालून वाढीव फी वाढीला चाप लावायची मागणी या पालकांकडून केली जाते.
पहले लास्ट ईयर 85 हमने पे किया था और ये साल 95 तक जा रहा है।
मतलब ये कितनी कितनी परसेंट में बढ़ाई है?
12%।
उसके बाद आपने कुछ मैनेजमेंट से बात की स्कूल के?
हाँ, हमने नलिनी जी से बात की थी तो उन्होंने बोला कि अगर आप पे कर सकते हो तो पे कीजिए, वरना आप निकाल सकते हो।
4-5 दिवसामध्ये पैसे नाही भरलेत ॲज पर त्यांच्याप्रमाणे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे, तर शाळेचं नाव काढून टाकणार मुलांचं आमच्या.
आमने सामने बैठ के कुछ हुआ सोल्यूशन तो देखेंगे, बट भी फिर भी हमको बिलीव है कि शायद गवर्नमेंट हमारा कुछ।